नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणी योजनेचा जूनचा हप्ता आपल्या खात्यामध्ये वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रविवारी झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली. अजित पवार यांनी सांगितले की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू असलेली ही योजना पुढेही नियमितपणे सुरू राहणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असून आतापर्यंत अकरा हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर जूनचा हप्ता सोमवारपासून जमा होणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केले. तसेच या हप्त्यासाठी जवळपास छत्तीसशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे, असे त्यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केले आहे. दरम्यान हप्ता उशिरा मिळत असल्याने एकत्रित रक्कम मिळेल अशी चर्चा होती, मात्र यावेळी फक्त जूनचाच हप्ता जमा होणार आहे हे देखील यावेळेस स्पष्ट करण्यात आले. अपात्र लाभार्थ्यावर होणार कारवाई. अपात्र महिलांचा गैरवापर रोखण्यासाठी राज्य सरकारने कडक पावले उचलली आहेत. काही महिलांनी अयोग्य माहिती देऊन लाभ घेतल्याचे उघड झाल्यावर प्राप्तिकर विभाग त्यांच्या वार्षिक उत्पन्नाची तपासणी करत आहे. ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्यांना यापुढील हप्ता मिळणार नाही. अर्जाची पडताळणी आधार आणि प्राप्तिकर माहितीच्या आधारे केली जात आहे. ही योजना फक्त गरजू आणि पात्र महिलांसाठीच असणार आहे. त्यामुळे चुकीची माहिती देऊन लाभ मिळवणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. राज्य सरकारने पारदर्शकतेसाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून राज्य सरकार ही योजना नियमितपणे सुरू ठेवणार असून खरी गरजूंना आर्थिक मदत मिळावी हा त्यामागचा उद्देश असल्याचं सरकारने यावेळेस बोलताना स्पष्ट केले.